कुंभोज तालुका हातकणंगले येथे हातकणंगले कुंभोज रोडवरती असणाऱ्या हिंगलजे मळ्यात पावसामुळे तळ्याचं स्वरूप प्राप्त झालं असून पावसाळ्यात ही समस्या नेहमीची बनली आहे. परिणामी ग्रामपंचायत व शासनाकडे वारंवार याबाबतची मागणी करूनही सदर मागणीकडे जाणीवपूर्वक दुर्लक्ष होत असलेल्याने सदर रस्ता परिसरातील शेतकऱ्यांचं आज झालेल्या पावसामुळे लाखो रुपयांचं नुकसान झाल्याचं चित्र आहे. परिणामी आज पावसामुळे रस्त्यावर मोठ्या प्रमाणात पाणी साचून राहिल्यानं हिंगलजे मळ्यातील वीस ते पंचवीस युवकांनी जेसीबीच्या साहाय्यानं पाण्याला वाट करून दिली. रस्त्यावरून वाहतूक करणारे तसेच यामुळे भागातील नागरिकांचा जीव धोक्यात असून लोकप्रतिनिधींना कधी जाग येणार याकडे सर्वांचं लक्ष वेधलं. ग्रामपंचायत, विद्यमान आमदार व खासदारांनी लक्ष घालणं गरजेचं असल्याचं मत हिंगलजे मळ्यातील नागरिकांच्यातून व्यक्त होत आहे. कुंभोज प्रतिनिधी, मराठी S news.